श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, प्रत्येक घरामध्ये एक देवघर असतं. त्या प्रत्येक घरामध्ये देवघर असतं आणि त्या घरातली एक व्यक्ती, महिला किंवा पुरुष, देवघरामध्ये देवाची पूजा करत असतो. कोणतीही व्यक्ती देवाची पूजा करते, पण दररोज आपण जेव्हा देवाची पूजा करतो, देवाला आंघोळी घालतो, देवाला स्नान घालतो, तर देवाला आंघोळी कशा घालाव्या? शास्त्रामध्ये देवाला आंघोळ घालण्याचे नियम काय आहेत? जर तुम्ही देवाला आंघोळ घालत असाल, दररोज नित्य नियमानं तुम्ही पूजा करत असाल, पण हवं तसं पूजेचं फळच मिळत नाही आणि पूजा करूनसुद्धा आपल्या घराला दोष लागतो, आपल्या घरामध्ये कटकट राहते, आपल्या घरामध्ये प्रेम नाही, आपल्या घरामध्ये एकी नाही, आपल्या सहपरिवारामध्ये कोणी ना कोणीतरी एक सदस्य हमेशा आजारी पडतो, त्याचे परिणाम आपल्यावर उलटे का होतात? तर ते आहे तुम्ही दररोज देवाची पूजा करता, त्या पूजेमध्ये आपल्या हातून काय चुका होतात. जेव्हा आपण देवाला आंघोळी घालतो तर आंघोळ घालताना आपण कशी देवाला आंघोळ घालावी? लाख लोकांनी व्हिडिओ टाकले असतील, पण या व्हिडिओमध्ये जी माहिती दिली का ती तुम्हाला कुठेच नाही माहिती मिळणार, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे. मी हा स्पेशल व्हिडिओ बनवणार होते की देवाला आंघोळ कशी घालावी, पण ही लिहूनसुद्धा मी एका चॅनलवर माहिती टाकली होती, पण आता ही प्रत्यक्षात मी माहिती टाकते की देवाला आंघोळ घालताना आपण कोणत्या नियमाचं पालन करावं, देवाला स्नान कसे घालावे, देवाची पूजा दररोज कशी आणि कोणी करावी, कशी करावी. या देवाची पूजा तुम्ही मनोभावे केल्यानंतर त्याचं शीघ्र फळ आपल्याला पाहिजे असेल तर अशा पद्धतीनं पूजा करा तुम्ही. 100% तुमच्या घरामध्ये जेवढे काही वास्तुदोष आहेत ते 100% नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग सुरुवात करूया की देवाला स्नान कसं घालावं, आंघोळ कशी घालावी. मंदिरामध्ये जेव्हा आपण देव आपल्या आजूबाजू घराच्या आजूबाजूला मंदिर असेल तेव्हा आपण मंदिरामध्ये जातो, तेव्हा एक देवपूजेचा नियम असतो मंदिरामध्ये. सकाळी एक नियम असतो, ब्रह्मा मुहूर्तावर देवीचं मंदिर असू दे, श्रीकृष्णाचं असू दे, महादेवाचं असू दे, ब्रह्मा मुहूर्तावरच पूजा केली जाते. प्रत्येक घरामध्ये याच वेळेवर पूजा होणं म्हणजे हे आत्ताच्या दैनंदिन जीवनामध्ये हे शक्य नाही आहे. टायमिंगवर याच टायमिंगवर व्हायला पाहिजेत हे शक्य नाही आहे. तरी पण आपल्या मनामध्ये भाव असेल, श्रद्धा असेल, आपली मनापासून आपण चांगले कर्म करत असेल तर त्याचं पण फळ आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. घराघरामध्ये देवमंदिर आहे, त्या घरामध्ये प्रत्येक व्यक्ती किंवा म्हणजे स्त्री किंवा महिला किंवा पुरुष पूजा करत असतो. ती पूजा करून त्याचे वाईट परिणाम, वाईट दोष आपल्या परिवाराला लागतात का? तर सर्वात पहिले जेव्हा आपण स्नान करतो, स्वतः आपण आंघोळ करतो, तर आपण आंघोळ करताना आपण दुसऱ्यांनी वापरलेलं पाणी आपण वापरतो का? आता एक बादली भरून आपण पाणी घेतलेलं आहे, त्या एका बादलीमध्ये दुसऱ्यांनी सुद्धा अर्धी बादली पाणी वापरलं, त्याच्या आंघोळीचे पूर्ण शिंतुडे गेले आणि तेच पाणी आपण वापरतो. एकाने टावेल वापरला आणि तोच टावेल ओला झालेला परत आपण वापरतो. असं कोणीतरी करतं का? किती गरीब व्यक्ती असू दे, कितीही परिस्थिती डाऊन असू दे, तरीही आपण स्वतःसाठी एक स्वतःचंच एक बादली भरून पाणी आंघोळीला घेतो आणि स्वतःचं स्वतःच पाणी वापरतो, वापरलेलं पाणी आपण वापरत नाही. तसंच हे सुद्धा आहे. घराघरामध्ये आज ज्याला माहिती नाही ती लोकं काय करतात, एक तामण घेतात. तामणमध्ये सर्व देव आपले देवघरामध्ये जेवढे देव असतील तेवढे देव आपल्या घरातले काढतात आणि आंघोळी घालताना सगळे देव एकत्र एका तामणामध्ये ठेवतात. एकत्र सर्व देव तामणामध्ये ठेवले की एक कलस भरलेला असतो, त्या कलसाने प्रत्येक देवावर थोडं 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 पाणी ओततात. या देवाचं झालं की त्या देवावर, त्या देवाचं झालं की त्या देवावर, त्या देवावर, अशा सर्व देवाला एकाच तामणामध्ये आपण आंघोळी घालतो. पण हे लक्षात आलं का? आता जेव्हा या देवाला आपण आंघोळ घालतो, या देवाचे आंघोळीचे शिंतुडे बाजूच्या देवावर जातात. त्या देवावर आंघोळ घालताना त्यांचे शिंतुडे त्या देवावर जातात. म्हणजे आंघोळ केलेले जे उष्ट पाणी आहे तर उष्ट पाणी पूर्ण देवाला एकमेकाच्या देवावर पडतं. आपण स्वतःसाठी हे करू शकत नाही. तसंच आपण देवावर एवढी श्रद्धा ठेवतो, भाव ठेवतो, देवाकडून लाखो अपेक्षा ठेवतो, पण जेव्हा देवाला आपण आंघोळी घालतो तेव्हा देवाला उष्ट्या पाण्याने आंघोळ घालतो. हे तुम्हाला मान्य आहे की नाही मला माहिती नाही, पण ही खूप महत्त्वाची माहिती आहे. जेव्हा आपण देवाला आंघोळी घालतो तेव्हा एकमेका देवाच्या उष्ट्या पाण्याने देवाला आंघोळी घालतो आणि मनोभावे पूजा करून जागच्या जागी परत ठेवून देतो. हे खूप चुकीचं आहे. तर देवपूजा कशी करावी, देवाला आंघोळ कशी घालावी? सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण देवाला आंघोळी घालायची आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करायची आहे, तर काय करावं? सर्वात पहिले आपण देवपूजा जेव्हा आपण आपल्या घरातले सर्व कामं आवरतो, जे दैनंदिन जीवनातले सर्व कामं आवरतो ते आवरायचे आणि कधीही देवपूजा करताना आपल्या अंगावर स्वच्छ कपडे असावे, आपल्या अंगावर धुतलेले स्वच्छ कपडे असावे. दुसरी गोष्ट, देवपूजेला बसायच्या पहिले स्वतःला कुंकू किंवा चंदनाचा टिळा स्वतःला लावावा आणि मग आसन घ्यावे, मग आसनावर बसावे. जेव्हा आपण देवपूजा करत असो तेव्हा आपल्याला सर्व तयारी एक कलस भरून स्वच्छ पाण्याचा एक कलस भरून घ्यावा, एक तामण घ्यावं, एक स्वच्छ धुतलेला देवाचाच एक नॅपकिन घ्यावा. त्याच्यानंतर सर्वात पहिले आपण या पूजेचं साहित्य जमा करून आल्यानंतर, जमा एकत्र केल्यानंतर आपल्याला देवघरामधला एक दिवा, आपला जो दैनंदिन दिवा आहे तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आपलं देवघर आहे तर देवघर सर्वात पहिले देवघर स्वच्छ करून घ्यायचं. मग देवघरामध्ये एक स्वच्छ कपडा अंथरायचा आणि सर्व देव आपल्याला एका आसनावर ठेवायचे. तोपर्यंत देवघर साफ करून घ्यायचं. मग एक तामण घ्यायचं. एक तामण घेतल्यानंतर एक देवघरातली एक मूर्ती, म्हणजे तुम्ही कोणत्या देवाची पूजा करता ज्या देवाची तुम्ही पूजा करता, म्हणजे तुमचं कुलदैवत आहे, इष्टदैवत आहे, तुमचे गुरुदेव आहे, तुमचे जे स्वामी म्हणजे तुमचे जे आराध्य आहे त्यांची पूजा करताना तुम्हाला डाव्या हातामध्ये ती मूर्ती उचलून घ्यायची, डाव्या हातामध्ये मूर्ती उचलून घ्यायची आणि उजव्या हातामध्ये आपल्याला उजव्या हातामध्ये तांब्या एक कलश स्वच्छ पाण्याने भरलेला उजव्या हातामध्ये कलश घ्यायचा आणि डाव्या हातामध्ये मूर्ती घ्यायची आणि खाली तामण ठेवायचं. एक मूर्ती घ्यायची डाव्या हातामध्ये ठेवायची आणि उजव्या हाताने त्या डाव्या हातावर मूर्ती ठेवलेल्या मूर्तीवर जी मूर्ती आहे त्या मूर्तीचा श्लोक, मंत्र, स्तोत्र जे काय ग्रंथामध्ये तुम्हाला वाक्य येत असतील ते ते म्हणायचे आणि पाणी टाकायचं त्या मूर्तीवर. ती मूर्ती तामणामध्ये ठेवायची नाही किंवा तुम्ही प्रत्येक देवाला वेगवेगळं तामण नाही तर एकच तामणामध्ये खाली ठेवून स्नान घालून ते पाणी फेकून देऊन परत ते तामण आपल्याला स्वच्छ करून दुसरी मूर्ती ठेवू शकता. जर असं तुम्हाला दररोज होत नाही, आता रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये एवढा वेळ प्रत्येक व्यक्ती काढतो असं नाही, म्हणून आपल्या डाव्या हातावर ती मूर्ती ठेवायची, उजव्या कलसाने उजव्या हातामधल्या कलसाने पाणी टाकायचं आणि स्वच्छ आंघोळ घालायची. त्याच्यानंतर एक स्वच्छ कॉटनचा देवाचा नॅपकिन घ्यायचा, त्या नॅपकिनवरती मूर्ती ठेवायची, स्वच्छ त्या मूर्तीला सुक्कं म्हणजे कोरडं करून घ्यायचं आणि ती मूर्ती जे देवघर आपलं स्वच्छ केलेलं आहे त्या देवघरामध्ये थोडे अक्षता टाकून ती मूर्तीला स्थापित करायचं. तसं एक एक करून आपल्या घरातल्या सगळ्या मूर्तींना देवांना आंघोळ घालायची. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये फोटो आहे, तर फोटो असेल एक किंवा एकपेक्षा अधिक फोटो असेल तर आपण काय करतो, एक देवाचा कपडा ओला करतो आणि ओला करून प्रत्येक फोटोला तो कपड्याने पुसून घेतो. हे खूप चुकीचं आहे. आता एक फोटो आहे तुमच्याकडे किंवा चार फोटो आहेत, एक नॅपकिन घ्या, नॅपकिनचा एकच कोपरा तुम्ही ओला करा आणि एका कोपऱ्याने पहिला फोटो छान साफ करून घ्या. परत नॅपकिनचा दुसरा कपडा घ्या आणि दुसऱ्या कपड्याने आपल्याला नॅपकिनचा दुसरा कपडा ओला करून दुसरा फोटो छान पुसून घ्या. परत तिसरा कोपरा ओला करा आणि तिसऱ्या कोपऱ्याने तिसरा फोटो साफ करा आणि परत चौथा कोपरा आहे ओला करून चौथा फोटो पुसून घ्या. आता हा भाग पुसला, या ओल्या भागाने जर तो फोटो पुसला तर त्या ओल्या भागाने त्याच नॅपकिननी दुसरा फोटो पुसू नका. एका नॅपकिनमध्ये चार भाग, चार कोपरे असतात, वेगवेगळ्या भाग ओला करून वेगवेगळ्या कपड्या म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या एकाच नॅपकिनमध्ये वेगवेगळ्या ओला भाग करून देवाची पूजा म्हणजे फोटो पुसू शकतो. आता अशीच मूर्तीला आंघोळ घालायची आहे आणि फोटोसुद्धा असेल एकापेक्षा जास्ती तर एका नॅपकिनमध्ये वेगवेगळ्या भागांनी तो फोटो आपल्याला पुसून घ्यायचा आहे. अशाप्रमाणे आपल्याला देवाला स्नान घालायचं आहे आणि जागच्या जागी देवघरामध्ये चुकूनही आपल्या देवघरामध्ये धूळ नसू नये. जेव्हा आपण स्नान करतो, स्नान केल्यानंतर आपण धुळीमध्ये अजिबात जात नाही. आपल्याला आंघोळ घालणं म्हणजे काय, शरीराचे शुद्धीकरण करणे, शरीराला शुद्ध करणं म्हणजे आपलं शरीर स्वच्छ आणि शुद्ध आणि मन प्रसन्न आणि मनसुद्धा असं बोलतात की स्नान केल्यानंतर मनसुद्धा शुद्ध म्हणजे शरीर धुतल्या जातं, मनातले विचार आहेत ना ते कधीही धुतल्या जात नाही. फक्त शरीर स्नान करणं म्हणजे शरीर शुद्धीकरण होणं, बाकी काहीही नाही. तसंच देवा जसं आपण आपल्याबद्दल भाव ठेवतो तसंच देवाला आंघोळ घालताना हेच भाव ठेवावे आणि आंघोळ घालताना देवाचं उष्ट पाणी एकमेकाच्या देवाच्या अंगावर न जाऊ देणं ही काळजी घेणं. मनोभावे जर तुम्ही एकाच तामणामध्ये देवाला ठेवत असाल, एकत्रित देवाला तुम्ही आंघोळ घालत असाल आणि उष्ट पाणी एक दुसऱ्यांच्या देवावर जात असाल तर त्याचे दोष आपल्या घरामध्ये परिवारामध्ये कधीही सुख शांती राहत नाही. घरामध्ये पितृदोष लागतो, घरामध्ये वास्तुदोष लागतो, घरामध्ये एक तरी सदस्य नेहमी आजारी पडत असतो, घरामध्ये प्रेम जो आहे ते नष्ट होत जाते आणि प्रत्येकाच्या बुद्धीमध्ये नकारात्मक भरभरून नकारात्मक विचार बाहेर पडतात. सकारात्मक जे ऊर्जा असते का ती पूर्ण नष्ट होत जाते. का आपण देवपूजा चुकीची करतो आणि देवपूजा करताना आपल्या मनामध्ये भाव तर चांगला आहे, तर चांगला भाव आहे तर आपण मनामध्ये काय नाही, पण करत करत देवाला किती मोठं आपण म्हणजे चुकीच्या पद्धतीनं आंघोळ घालतो. तर अशा पद्धतीनं आंघोळ न करता जर देवाला तुम्ही मी सांगितल्या पद्धतीनं तशी जर तुम्ही आंघोळ घातली आणि एकमेकाच्या उष्ट्या पाण्याने जर तुम्ही आंघोळ नाही घातली तर तुम्हाला तुमच्या जे घरामध्ये जे दोष लागलेले आहेत ते सर्व नष्ट होईल. आता बरेच लोक असे करतात की देवाला आंघोळ घातलेली पाणी, जे आंघोळ घातलेलं पाणी आहे ते तुळशीला टाकतात. कदापिही असं नाही करू. देवाला आंघोळ घातलेलं पाणी कुठल्याही दुसऱ्या झाडाला तुम्ही टाकू शकता. तुळशी माता जी आहे तर तुळशीचं महत्त्व काय आहे हे तुम्हाला प्रत्यक्षात लहान लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत माहिती आहे की तुळशी विष्णुप्रिय, तुळशीला किती महत्त्व आहे, हे वंदनीय आहे, पूजनीय आहे. म्हणून आंघोळ घातलेलं उष्ट पाणी तुळशी मातेला आपण तुम्ही चुकूनही कदापि टाकू नका. कुठल्याही झाडाला तुम्ही ते पाणी जल अर्पण करू शकता, पण तुळशी मातेला करायचं नाही. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा देवाला स्नान घालणार आणि आंघोळी घालणार आणि जागच्या जागी देवाला परत तुम्ही त्यांच्या जागेवर ठेवणार तेव्हा वस्त्र अलंकार तुम्ही करू शकता. जर वस्त्र अलंकार तुमच्याकडे नसेल तर देवाला चंदन कुंकू हळदी कुंकू चंदन आणि वस्त्र नाही त्या ठिकाणी तुम्ही अक्षदा अर्पण करायच्या. आणि वस्त्र कधीही देवाला घालायचे असतील तर तुम्ही कापसाचे वस्त्र किंवा कॉटनचे वस्त्र, आता माझ्या प्रत्येक फोटोला वस्त्र आहेत, प्रत्येक खालीसुद्धा माता लक्ष्मीला बाळकृष्णाला वस्त्र आहेत. माझे प्रत्येक वस्त्र माझे कॉटनचे आहेत, म्हणजे सुती धाग्याचे वस्त्र आहेत. तर सुती खाली कपडा पण आहे तर तो लाल रंगाचा कॉटनचाच आहे, खाली पण आहे तर तो पण कॉटनचाच आहे. सुती कपडे आपल्याला वापरायचे, त्याच्यामध्ये मिक्स जे पॉलिस्टर असतात ना, लायलनचे जे धागे असतात ते वापरायचे नाही. जर वस्त्रच नसतील तुमच्या देवाला आपल्याकडे तर तुम्ही अक्षदा अखंड म्हणजे न तुटलेले तांदूळ आपल्याला अखंड अक्षदा अर्पण न करायच्या, देवाला टिळा लावायचा. तुपाचा एक दिवा आपल्या उजव्या बाजूला, देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा. कधीही आपण देवपूजा करताना देवघरामध्ये आपल्याला नारळ फोडायचं म्हणजे देवांना आपल्या कुलदेवतांना नारळ फोडायचा असेल किंवा नारळ ठेवायचा असेल तर नारळ कधीही शेंडी जी आहे तर ते देवाकडे असावी ही लक्षात ठेवावं. आणि दुसरी गोष्ट, जेव्हाही नारळ फोडायचा असेल तर तेव्हा महिलांनी कधीही नारळ फोडू नये, आपल्या मुलांकडून आपल्या पतीकडून फोडून घ्यावं. कधीही देवपूजा करताना स्वतःच्या कपाळाला एक टिळा लावावा, त्याच्यानंतर पूजेला सुरुवात करावी. सर्वात पहिले दिवा प्रज्वलित करून दिव्याची पूजा करावी. नंबर 2वर आपण जे शंख आहे त्या शंखामध्ये शंखाची पूजा करून शंखामध्ये पाणी भरून शंखाची पूजा करावी आणि मग आपले कुलदैवत इष्टदेवत सर्वांची पूजा करावी. पूजा झाल्यानंतर शंखातलं पाणी बाहेर काढावं आणि शंखातलं पाणी बाहेर काढून आपल्या सर्व घरामध्ये शिंपडावं. याने वाईट नकारात्मक जे शक्ती आपल्या घरामध्ये आहे ते ती सर्व नष्ट होऊन जाते आणि सर्वांच्या डोक्यामध्ये सकारात्मक विचार आणि मन प्रसन्न एकोबा राहतं, घरामध्ये वातावरण प्रसन्न राहतं. आपल्या घरामधला वास्तुदोष असेल तर तो नष्ट होत राहतो, नष्ट झालेला असतो आणि घरामध्ये एकदम प्रसन्नता वातावरण होऊन जातं. दररोज जसा वेळ मिळेल तसा सायंकाळी देवाच्या समोर दररोज दिवाबत्ती करावी, तुळशीच्या समोर दिवा लावावा, बाहेर रांगोळी काढावी. मेन मुख्य दरवाजाच्या समोर सायंकाळी दररोज म्हणजे आपल्या घरामध्ये देवी देवतांचा रोज सायंकाळी वास असावा, आपल्या घरामध्ये प्रवेश करावा म्हणून सायंकाळी एक पंक्ती आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर लावावी. दर अमावस्याला आपल्या पितृदेवाच्या नावाने दक्षिण दिशेला एक दीपदान करावं. पितरांच्या नावाने दर अमावस्याला परिस्थितीनुसार थोडं गरीब लोकांना, गरजू लोकांना दान करावं. दर अमावस्याला पितरांच्या नावानं दही आणि भात आणि त्याच्यामध्ये थोडे काळे तीळ टाकून आपल्या छतावर किंवा बाहेर कुठंही दक्षिण दिशेला पितरांच्या नावानं नैवेद्य अर्पण करावा. पक्ष्यांना, मुंग्यांना, मुक्या जनावरांना खाऊ किंवा जे काही तुम्ही खाऊ म्हणजे परिस्थितीनुसार तुम्ही देऊ शकता ते अन्न खाऊ घालावं. उन्हाळा चालू झालेला आहे, उन्हाळ्यामध्ये आपल्या घराच्या खिडकीच्या टेरेसच्या माठा म्हणजे एक मातीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवावं आणि पाणी ठेवून थोडीशी एक तांदळाचे किंवा ज्वारी किंवा गहू, ज्वारी, गहू, बाजरी जे काही तुम्ही देऊ शकता, कडधान्ये म्हणजे चणे, फुटाणे हे सुद्धा तुम्ही टाकू शकता. शक्यतो ज्वारी टाकून पक्ष्यांसाठी ठेवावी. हे सर्व व्यवस्थित दैनंदिन जीवनामध्ये जर आपण हे नियम ठेवले आणि अशा पद्धतीनं जर आपण घरामधलं हे वातावरण ठेवलं, देवपूजा अशी केली, पक्ष्यांना दररोज चारा दिला, पाणी दिलं, उन्हाळ्याचा दिवस आहे, जे तहानलेला माणूस आहे त्यांना पाणी देऊन त्यांची तहान भागवली तर याच्यापेक्षा पुण्य कशातच नाही आहे.
पूजा नाही केली, तीर्थयात्रेला नाही गेलो तरी चालेल, पण गरजूंना मदत करणं, एखादा खूप अडचणीमध्ये आहे ती अडचण आपल्यापर्यंत आलेली आहे आणि आपण वेळेवर ती अडचण करतो, आपल्यापेक्षा भाग्य कोणीच नाही, कारण देवानं आपली निवड केलेली आहे, ती वेळ आलेली आहे, त्या वेळेमध्ये जे गरजू व्यक्ती आहे आपल्या बाजूला आहे आणि आपण त्याच्या बाजूला आहेत, म्हणजे देवाने काहीतरी विचार करून आपण त्याच्या बाजूला आहेत आणि आपल्याला आपली त्याची भेट झालेली आहे आणि आत्ता आपल्या सध्या आपल्याकडे जी शक्ती आहे ती मदत करण्याची, ती ती म्हणजे देवानेच काहीतरी एक म्हणजे आपल्याला पाठवलेलं आहे, एक भाग्यवान समजलं म्हणून त्याची मदत करायला आपल्याला पाठवलेलं आहे. ती मदत केली तुम्ही, एक तुम्हाला एक कोणाला गरजू लोकांना खाण्यापिण्याची किंवा पैशाची 1000-500 रुपयाची मदत केली आणि तो खरंच गरजू आहे, त्याची म्हणजे जे संकट आहे त्या संकटावर तुम्ही मदत केली, त्याचं संकट दूर केलं तर ते 1000 पटीनं खूप शीघ्र कमी वेळामध्ये तुम्हाला देव परत देतो, ही खात्री आहे माझी. माझा खूप अनुभव आहे, मला खूप वेळा असे अनुभव आलेले आहेत. आता देताना आपल्या हातातून सुटलं, मन मोकळेपणाने असा हात ठेवला, कधी पण असा हात ठेवा, किती या वंजळीमध्ये वरतून पडेल याची खात्री कोणीच सांगू शकणार नाही, कारण कधी पण असा हात असावा. असं जिथं नको त्या ठिकाणी पैसा न खर्च करता जिथं गरज आहे तिथं नक्की करावा, जिथं ज्याला म्हणजे खूप आपली याची गरज आहे तिथं करावा, तुम्हाला 100% कधीच कशाची कमी पडणार नाही. तर देवपूजा कशी करावी, देवाला आंघोळ कशी घालावी, दैनंदिन जीवनामध्ये ह्या काही गोष्टी आपण पालन केले तर आपल्याला पितृदोष, वास्तुदोष, घरामध्ये सुखशांती, घरामध्ये आजारपण हे कधीही राहणार नाही. सकारात्मक ऊर्जा नेहमी राहते, प्रवेश करते, देवदेवतांचा वास राहतो आणि आपल्या घरामध्ये सर्वांच्या डोक्यामध्ये जे नकारात्मक ऊर्जा भरलेली असते ती नष्ट होत असते आणि बुद्धी स्मरणशक्ती जी आहे आपल्या मुलांची तेच चलत असते आणि आपल्याला पुत्रसुख, आपल्या मुलांच्या म्हणजे मुलांना विद्याप्राप्ती, आपल्या जे आपले मोठे आहेत आपल्या हातून त्यांची सेवा करणं हे भाग्याचे जे काम आहे तर हे खूप कमी लोकांच्या भाग्यामध्ये आलेलं असतं. तर मंडळी, खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे, त्याबद्दल मी माफी मागते, पण खूप महत्त्वाची माहिती आहे. नक्की पूर्ण हा व्हिडिओमधली माहिती घ्या आणि तसेच तुम्ही पण करा. आणि ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक नसेल केलं तर प्लीज लाईक करा. एका लाईकमुळे खूप खूप समाधान वाटते, खूप वेळ द्यावा लागतो, म्हणून लाईक करा, शेअर करा. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. श्री स्वामी समर्थ.